शेजारच्या घरात लग्न होतं, त्यांची वरात निघाली होती. त्यावेळी मोठ्या आवाजात डीजे लावण्यात आला होता. डीजेचा आवाज इतका मोठा होता की एका पंधरा वर्षाच्या मुलीला थेट हार्ट अटॅक आला. पिंकी कुमारी असं या मुलीचं नाव आहे. ती मूळची बिहारची रहिवाशी आहे. तिला हृदयविकाराचा त्रास होत होता. डीजेच्या मोठ्या आवाजामुळे ती अचानक बेशुद्ध होऊन खाली पडली. त्यानंतर नातेवाईकांनी तिला तातडीनं रुग्णालयात नेले. बुधवारी रात्री अकरा वाजेच्या सुमारास पिंकीच्या शेजारच्या सोनफी साह यांच्या नातवाच्या लग्नाची वरात होती. या निमित्तानं डीजे लावण्यात आला होता. पिंकी आपल्या कुटुंबासह घराबाहेर मिरवणूक पाहण्यासाठी गेली होती. त्यावेळी डीजेच्या प्रचंड मोठ्या आवाजामुळे ती बेशुद्ध होऊन खाली कोसळली. नातेवाईकांनी तिला तातडीनं दुचाकीवरून जवळच्या रुग्णालयात नेले, पण रुग्णालयात उपचाराच्या नावाखाली केवळ औपचारिकता पार पाडण्यात आली. डॉक्टरांच्या निष्काळजीपणामुळे पिंकीचा जीव गेला. पिंकीचे काका मोतीलाल साह यांनी सांगितले की रुग्णालयात पोहोचल्यानंतर सुमारे एक तासानंतर तिच्यावर उपचार सुरू झाले. या काळात पिंकी वेदनेनं तडफडत होती, परंतु कुणीही तिची दखल घेतली नाही असा आरोप त्यांनी केलाय. पिंकी कुमारी ही शहरानजीकच्या प्रसिद्धपूर गावातील वार्ड नंबर पाच मध्ये राहत होती. ती हृदयविकारानं त्रस्त होती. दिल्लीतील पंत रुग्णालयात तिच्यावर उपचार सुरू होते. तिचे वडील हे रिक्षा चालक आहेत. रिक्षा चालवून तिच्या उपचाराचा खर्च उचलला होता. आठवड्याला सुमारे पंधराशे रुपयांची औषधं ते रिक्षा चालवूनच तिला देत होते. पिंकीवर पाच वर्ष उपचार चालले होते. उपचारानंतर ती पूर्णपणे बरी झाली होती. नातेवाईकांनी स्थानिक पोलीस ठाण्यात तक्रार केली असून रुग्णालयातील सीसीटीव्ही फुटेजची तपासणी करून दोषी डॉक्टर आणि कर्मचाऱ्यांवर कारवाईची मागणी केली आहे. दरम्यान अशाच अपडेटसाठी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा.